Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील महीर येथील शेतकरी भूषण आनंदा सरक यांची गाव शिवारात असलेल्या शेतात त्यांनी जनावरांसाठी गोठा बांधलाय. गुरुवारी सायंकाळी त्यांनी गोठ्यात जनावरे बांधली. त्यानंतर जनावरांना चारा पाणी करून ते घरी निघून गेले. खूप जोराचा पाऊस असल्यामुळे मध्यरात्रीच्या सुमारास अचानक एका बिबट्यानं बैलावर हल्ला करून त्याचा फडशा पाडलाय. ही बाब आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी शेतकरी भूषण सरक हे जनावरांना चारा पाणी करण्यासाठी शेतात गेले असता त्यांचा हा प्रकार उघडकीस आला. घटनेची माहिती मिळताच सरपंच रमेश सरक व गावातील नागरिक सहकार्य करण्यासाठी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर या घटनेची माहिती वन विभागाला दिली. या घटनेत शेतकरी भूषण आनंदा सरक यांचे सत्तर ते ऐंशी हजार रुपयांचं नुकसान झालंय. गावालगतच बिबट्याने बैलाचा फडशा पाडल्याने परिसरात बिबट्याची दहशत पसरली आहे. वन विभागानं संबंधित शेतकऱ्याला नुकसान भरपाई देऊन बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. तसेच सरपंच, उपसरपंच, महीर पोलीस पाटील, रावण सरक, काळू सरक, रामदास सरक, संदीप सरक, उमेश सरक, काळू सरक, अंबा सरक, भटू गोयकर आदी ग्रामस्थ बहुसंख्येने घटनास्थळी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी छगन कोळेकर, साक्री.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.